माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी पुन्हा एकदा भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करत त्यांच्या दुखऱ्या बाजूवर बोट ठेवलं आहे. पंढरपूरमध्ये पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. मी फक्त एका वक्तव्यावर चार महिन्यात आमदार झालो, तर काही जण आमदार झाल्यावर एका वक्तव्यामुळे दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित राहिले, अशी जोरदार टीका करत पाटील यांनी परिचारकांना लक्ष्य केलं आहे. काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की स्वतःच फुलं उधळून घेतात, पण फुलं मिळतील, जेसीबी मिळेल, पण माणसं कुठून आणणार हा प्रश्न आज तुमच्या पुढे आहे, असा टोला देखील त्यांनी नाव न घेता परिचारक यांना लगावला आहे. विधानसभेत प्रवेश केल्यापासून आतापर्यंत तीन अधिवेशनांचा योग आला. पहिल्या अधिवेशनात पंचावन्न, दुसऱ्या अधिवेशनात सत्तर आणि आताच्या अधिवेशनात साठ विषयांवर मी बोललो आहे. अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. शंभर टक्के उपस्थित राहून मी कामकाज समजून घेण्यावर भर दिला आहे. कोणतंही वक्तव्य महत्त्वाचं असतं, पण विधान परिषद असो वा विधानसभा, तिथे पोहोचल्यावर आपण लोकांचे प्रश्न किती प्रभावीपणे मांडतो हेच खऱ्या अर्थाने महत्त्वाचं आहे, असंही पाटील म्हणाले. आता परिचारक पाटलांना काय उत्तर देणार हे पाहावं लागेल.